Shri Swami Samarth. नमस्कार मंडळीनो, बरेच मंडळी आपल्याला उमऱ्याची ऑर्डर देत आहेत. तर अशा पद्धतीचा उमरा राहणार आहे, ओरिजिनल उमऱ्याचा उमरा आहे हा. आपण निलेश यांना घाटकोपरला पाठवत आहोत. तर यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की गुरुजी, त्यामध्ये रत्न घालत असताना किंवा जे काही तुम्ही संस्कार करणार आहात तो आम्हाला व्हिडिओ करून पाठवा. तर बऱ्याच मंडळींचा आपण केलेला आहे, तर आज आपण व्हिडिओ करून पाठवणार आहोत. अशा पद्धतीने उमऱ्याला खाच राहणार आहे. या काचेमध्ये आपण पूजन केलेलं आहेच. त्याचबरोबर मंत्र स्थापना करून आपण गंगाजल आणि काळी हळद आणि आंबे हळद यांचं सेवन करून ह्यावरती पूजा करून आपण देणार आहोत. त्याबरोबर 5 प्रकारच्या वनस्पतीचा अंगारा आहे, तो पण यामध्ये आपण घातलेला आहेच. त्याचबरोबर त्यांचं जे आहे ते नैऋत्य कोपऱ्यामध्ये वास्तू आहे. तर हे भोजपत्रावरती गुरुयंत्र आपण काढले, लक्षात घ्या. हे गुरुयंत्र आपण त्या ठिकाणी स्थापन करणार आहोत, जेणेकरून त्या पितृपदाची किंवा नैऋत्य कोपऱ्यामध्ये जे काही गुरुग्रह आहे त्या गुरुग्रहाचंही अस्तित्व त्या ठिकाणी राहावं म्हणून. आणि त्याचबरोबर तांब्याची तार आहे, लक्षात घ्या. तांब्याची तार घातल्यानंतर गोमती चक्र, कवडी, अजून एक कवडी आहे, गुंजा आहे, त्यानंतर अनेक गोमती चक्र, हे सगळं साहित्य आपण घातलेलं आहेच. त्याचबरोबर 5 रत्न देखील आपण त्यामध्ये घालणार आहोत. अशा पद्धती 5 रत्न आहेत. 5 रत्नापेक्षा साधी रत्न आहेत, पण 5 रत्नापेक्षा नैऋत्य कोपऱ्याचे यंत्र आहे त्याचा इफेक्ट जास्त होणार आहे. ते केल्यानंतर कालभैरवाचा अंगारा पण आहे, तोही आपण यामध्ये स्थापन करत आहोतच. ते झाल्यानंतर पंचमुखी मारुतस्तोत्राचं हवन केलेलं आहे, श्रीसुक्ताचं हवन केलेलं आहे, त्याचाही अंगारा या उमऱ्यामध्ये आपण स्थापन करणार आहोत. ओके.